महापालिकेच्या कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात अठरा रुग्णांच्या झालेल्या मृत्यूप्रकरणी नेमलेल्या समितीनं दिलेल्या नोटिशीला समाधानकारक उत्तरं न दिल्यानं दोघा डॉक्टरांवर कर्तव्यात हलगर्जीपणा केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. त्यानंतर सहयोगी प्राध्यापक डॉक्टर दीपा वंजन आणि सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर महेश मोरे यांचं पालिकेनं निलंबन केलंय. कळवा रुग्णालयात बारा ऑगस्टला रात्री साडेदहा ते तेरा ऑगस्ट रोजी सकाळी साडेआठपर्यंत अठरा रुग्णांचा मृत्यू झाला होता. या घटनेनं खळबळ उडाली होती. त्याआधीही दहा ऑगस्टला एकाच दिवसात रुग्णालयामध्ये पाच रुग्णांचा मृत्यू झाला होता. एका पाठोपाठ घडलेल्या या मृत्यूकांडामुळे विरोधी पक्षासह सत्ताधारी लोकप्रतिनिधींनीही रुग्णालयाच्या कारभारावर टीका केली होती. तेरा रुग्ण हे अतिदक्षता विभागातील आणि पाच रुग्ण सर्वसाधारण वॉर्डमधील होते. दोघांनीही समाधानकारक उत्तरं न दिल्यानं निलंबनाची कारवाई केल्याची माहिती उपायुक्त उमेश बिरारी यांनी दिली. मृत्यू झालेल्या बहुतांश रुग्णांना शेवटच्या क्षणी आणल्याचा बचावात्मक पवित्रा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर अनिरुद्ध माळगावकर आणि अधिष्ठाता डॉक्टर बारोट यांनी घेतला होता. मात्र या घटनेच्या चौकशीसाठी जिल्हा शल्यचिकित्सकांसह पाच जणांची चौकशी समिती नेमून चौकशीमध्ये दोषी आढळणाऱ्यांवर कारवाईचा कारवाईचा बडगा उगारण्याचं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं होतं. समितीचा अहवाल येऊनही त्यावर कारवाई झाली नव्हती. त्यानंतर अधिवेशनातही दोषींवर कारवाईचं आश्वासन राज्य सरकारनं दिलं. या दोन्ही प्राध्यापकांची विभागीय चौकशी सुरू राहील असं पालिकेच्या वतीनं सांगण्यात आलं.